नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. राष्ट्रीय तपास संस्थेने म्हणजेच NIA ने दिनांक 12 डिसेंबर रोजी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद संबंधित 5 राज्यांमध्ये धडक कारवाई केली आहे. महत्वाची बातमी, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर, आसाम, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधील 19 ठिकाणांवर छापे टाकून अमरावती व भिवंडीमधून 2 संशयित युवकांना ताब्यात घेतले आहे. NIA ने 2 महिन्यापूर्वी जैश ए मोहम्मद संबंधित शेख सुलतान सलाहुद्दीन आयुबी उर्फ आयुबी याला अटक केली होती. आसाम, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि जम्मू काश्मीर राज्यातील 26 ठिकाणी झडती घेतल्यानंतर आयुबीला ताब्यात घेण्यात आले होते. त्याच्या चौकशीनंतर ॲक्शन मोडवर आलेल्या NIA ने गुरुवारी पहाटे 5 राज्यातील 19 ठिकाणी छापेमारी केली व महाराष्ट्रातील संभाजीनगर, भिवंडी व अमरावतीमध्ये छापेमारी करण्यात आली असून जैश ए मोहम्मदशी संबंधित दहशतवादी तरुणांना आमिष दाखवून कट्टरपंथी बनवीत देशात दहशतवादी हल्ले करण्याचाही कट रचला असल्याचा संशय NIA ला आहे. तर या छापेमारीच्या शृंखलेत NIA ने अमरावतीत कारवाई केली आहे. नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छायानगर परिसरातील एका घरावर NIAच्या पथकाने स्थानिक पोलिसांच्या मदतीने काल मध्यरात्रीनंतर छापा घातला. तर या ठिकाणाहून एका 23 वर्षीय युवकाला ताब्यात घेण्यात आले. हा संशयित युवक पाकिस्तानातील संघटनेशी संबंध ठेवून आहे का, त्याला पाकिस्तानमधून फोन आलेत का, याची चौकशी केली जात असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. मात्र याबाबत NIA ने अधिक तपशील दिलेला नाही, तर स्थानिक पोलिसांनी याबाबत गुप्तता पाळली आहे. NIA सारख्या राष्ट्रीय पातळीवरील तपास यंत्रणा कारवाई करत असताना स्थानिक यंत्रणेला फारशी कल्पना देत नसल्याचे आजवर दिसून आले. तर या तपासाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही बाब महत्त्वाची असल्याचं जाणकारांचे म्हणणे आहे. राज्यात यापूर्वी अनेक ठिकाणी NIA ने छापेमारी केली होती. देशविघातक करणाऱ्या संघटनांमध्ये सहभाग असल्याच्या संशयावरून ऑक्टोबर महिन्यात NIA ने राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मालेगाव येथील काही तरुणांना ताब्यात घेतले होते. तर गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये NIAच्या पथकाने अचलपूर येथील अकबरी चौकात एका घरात पोहोचून युवकाला ताब्यात घेतले होते. तर या युवकाच्या हालचालींवरून राष्ट्रीय तपास संस्था लक्ष ठेवून होती. NIA ने अमरावतीत यापूर्वीही अनेक वेळा ही कारवाई केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार NIAच्या पथकाने गुरुवारी पहाटेच्या सुमारास भिवंडी तालुक्यातील निजामपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या खोनी ग्रामपंचायत भागातील एका खोलीवर अचानक छापेमारी केली. या छापेमारी दरम्यान कामरान अन्सारी याला ताब्यात घेण्यात आले.